आता बातमी येते Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर केलेल्या टीकेसंदर्भातली. मुख्यमंत्री फडणवीसांवर हर्षवर्धन सपकाळ यांनी आता टीका केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की नथुराम गोडसेने ज्या शांत डोक्याने गांधींची हत्या केली त्याच शांतपणे फडणवीस भांडणं लावतायत. तर यावर मुख्यमंत्री फडणवीसांनीही मग प्रत्युत्तर दिलंय.
Devendra fadnavis हे भांडणं लावून देतात आणि जशा नथुराम गोडसेंनी शांत डोक्याने Mahatma gandhi जींचा खून केला तशा शांत पद्धतीनं Devendra fadnavis जे आहेत हे भांडणं लावतात आणि बाजूला उभे राहतात. आणि या सर्वांमध्ये त्यांनी हा खेळ खेळू नये आणि लवकर जातनिहाय जनगणना करून आरक्षणाचा प्रश्न हा सोडवावा ही Congress पक्षाची मागणी आहे आणि भूमिका आहे.
Harshvardhan sapkal यांनी आपल्यावरती टीका केली आणि असं म्हटलं आहे की Nathuram godse यांनी शांत पद्धतीनं जसं गांधींची हत्या केली तसंच फडणवीस हे समाजा समाजामध्ये भांडणं लावतात.
कोण आहेत ते? त्यांना त्यांच्या जिल्ह्यात नाही ओळखत कोणी, आणि मी त्याच्यावर उत्तर द्यायचं. कोण आहेत ते? त्यांना त्यांच्या जिल्ह्यात नाही ओळखत कोणी, आणि मी त्याच्यावर उत्तर द्यायचं.